नाशिकमधील चारशे कोटींच्या जुन्या नोटांच्या चोरी प्रकरणी चौकशीसाठी कर्नाटक पोलीस नाशिकमध्ये दाखल झाल्यात. कंटेनर चोरी प्रकरणामध्ये नाशिक ग्रामीण पोलिसांनी रात्री उशिरा डोंबिवलीमधून एका संशयिताला ताब्यात देखील घेतलाय. कर्नाटक पोलिसांनी त्याचीही चौकशी केली आहे आणि चारशे कोटींच्या या जुन्या नोटांचा कंटेनर कर्नाटक हद्दीमध्ये चोरी झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणात आतापर्यंत सात संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नाशिकमधील Sandeep Patil या तरुणाचं अपहरण करून कंटेनर चोरल्याचा आरोप करत अपहरण केल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे.
त्यांनी मला बलजबरी त्यांच्या फॉर्च्युनरमध्ये बसवले व नाशिक दिशेने घेऊन जात असताना त्या गाडीमध्ये असणारे संबंधित विशाल नायडू, सुनील धुमाळ हे हे मला काही प्रश्न विचार विचारत असताना की तूच भाऊ पाटील आहे का, तूच आमचे शेठचे कंटेनर लुटले आहे, आमच्या शेठनी तुझा व्हॉट्सअप व्हॉट्सअपला फोटो पाठवला आहे, ते आरोपी तुझ्याच नावाने फोन करताय, तुझ्याच नावाने शंभर कोटीची मागणी करताय, असे असे विचारत विचारत मला त्यांनी मारहाण मारहाण करणं चालू केलं.